जय श्रीकृष्णा मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण काही श्लोक, त्या श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला नक्कीच विचारू शकतात. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर या प्रत्येक व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आजच्या श्लोकाचा अर्थ आपण आधी जाणून घेऊयात आणि त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर या श्लोकाचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याचप्रमाणे आत्माही जीर्ण आणि निरुपयोगी शरीराचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. अनुरूप आत्माकडून होणारे शरीराचे स्थानांतर हे एक स्वीकृत तथ्य आहे. आधुनिक वैज्ञानिकांचा आत्म्याच्या अस्तित्वावर विश्वास नाही, तसेच त्यांना हृदयातून उगम पावणाऱ्या शक्तीचे स्पष्टीकरणही देता येत नाही. पण अशा वैज्ञानिकांना सुद्धा शरीरात होणारी परिवर्तने जी बाल्यावस्थेतून कमऱ्यावस्था आणि कमऱ्यावस्थेतून तारुण्यावस्था आणि पुन्हा तारुण्यावस्थेतून वृद्धावस्था अशा विविध अवस्थांमधून दिसून येतात, ती मान्य करावीच लागतात. वृद्धावस्थेतून पुढे होणारे परिवर्तन दुसऱ्या दुसऱ्या शरीरात संक्रमित होते, याचे स्पष्टीकरण पूर्वीच एका श्लोकामध्ये करण्यात आले आहे. तर याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात. अनुरूप जीवात्म्यांचे दुसऱ्या शरीरात होणारे संक्रमण हे परमात्म्याच्या कृपेमुळे शक्य होते. ज्याप्रमाणे एखादा मित्र दुसऱ्या मित्राची इच्छापूर्ती करतो, त्याप्रमाणे परमात्माही अनुरूप आत्म्याची इच्छापूर्ती करतो. कंडकोपनिषद तसेच वैदिक साहित्यात आत्मा आणि परमात्मा यांची तुलना ही एकाच वृक्षावर बसलेल्या दोन मित्र पक्षांशी करण्यात आली आहे. त्यापैकी एक पक्षी वृक्षाची फळे खात आहे आणि दुसरा पक्षी आपल्या मित्राकडे केवळ पाहत आहे. गुणात्मकदृष्ट्या एकच असणाऱ्या या दोन पक्ष्यांपैकी एक पक्षी भौतिक वृक्षाच्या फळांनी मोहित होतो, तर दुसरा पक्षी आपल्या मित्राच्या हालचालींचा केवळ साक्षी आहे.
श्रीकृष्ण हे पाहणारे साक्षी पक्षी आहेत आणि अर्जुन फळे खाणारा पक्षी आहे. जरी ते मित्र असले तरी त्यांमधील एकटा स्वामी आहे आणि दुसरा सेवक आहे. आत्माला या संबंधांविषयी किंवा नात्यांविषयी होणारे विस्मरण हे त्यांचा एका वृक्षावरून दुसऱ्या वृक्षावर किंवा एका शरीरामधून दुसऱ्या शरीरामध्ये होणाऱ्या स्थानांतरास कारणीभूत ठरतो. जीवात्मा भौतिक शरीररूपी वृक्षावर खडतर संघर्ष करीत असतो. अर्जुन स्वेच्छेने उपदेशाकरिता श्रीकृष्णांना शरण गेला. त्याप्रमाणे ज्या क्षणी एक पक्षी दुसऱ्या पक्षाचा परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार करतो, तत्क्षणी तो कनिष्ठ किंवा गौण पक्षी सर्व प्रकारच्या शोकातून मुक्त होतो. मुंडकोपनिषद या विधानात पुष्टी देते. जरी दोन पक्षी एकाच वृक्षावर बसले असले तरी झाडाची फळे चाखणारा पक्षी चिंता आणि खिन्नता यांनी पूर्णपणे ग्रस्त झालेला असतो. तथापि तो दुःखग्रस्त पक्षी कोणत्याही रीतीने आपल्या मित्राकडे म्हणजेच भगवंतांकडे ज्या क्षणी पाहतो आणि त्याचे श्रेष्ठत्व जाणतो त्या क्षणी तो सर्व चिंतेतून मुक्त होतो. अर्जुनाने आता आपल्या नित्य मित्रांकडे म्हणजे श्रीकृष्णांकडे पाहिले आणि त्यांच्याकडून तो भगवद्गीता जाणून घेत आहे. याप्रमाणे श्रीकृष्णाकडून श्रवण केल्यामुळे तो भगवंतांची परमलीला जाणून जाणून शोकातून मुक्त होऊ शकतो. या ठिकाणी भगवंत अर्जुनाला उपदेश देत आहेत की त्याने आपले वृद्ध पितामह आणि गुरु यांचा देह स्थित्यंतरामुळे शोक करू नये. त्यापेक्षा त्या धर्मयुद्धात त्यांच्या शरीराचा वध करून विविध शारीरिक कर्मातून भोगातून त्यांना मुक्त करण्यात आनंद मानला पाहिजे. यज्ञवेदेवर किंवा योग्य रणभूमीवर आपले जीवन समर्पित करणारा मनुष्य शारीरिक कर्मभोगातून तत्काळ मुक्त होतो आणि जीवनातील उच्च स्तरांवर उन्नत होतो. यास्तव अर्जुनाने शोक करण्याचे काहीच कारण नव्हते. तर आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत.
अग्निद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवताही येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकविताही येत नाही. तर हा झाला याचा अर्थ. आपण याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तलवारी, अग्निशस्त्रे, वर्षास्त्रे, चक्रीवादळ इत्यादी शस्त्रे जीवात्म्याला मारण्यात असमर्थ आहेत. आधुनिक अग्निवर्षा करणाऱ्या शस्त्रांव्यतिरिक्त पूर्वीच्या काळी पृथ्वी, जल, वायू, आकाश इत्यादींपासून सिद्ध झालेली विविध प्रकारची पुष्कळ शस्त्राशस्त्रे आहेत. आधुनिक युगातील वर्णावारीसुद्धा अग्निशस्त्रामध्ये केली जाते. परंतु प्राचीन काळी निरनिराळ्या प्रकारच्या भौतिक मूलतत्वांपासून निर्माण झालेली इतर शस्त्रास्त्रे होती. अग्निशस्त्राचा प्रतिकार मूल्यतत्वापासून निर्माण झालेली इतर शस्त्रास्त्रे होती. पण अशी वरुणास्त्रे आधुनिक विज्ञानाला ज्ञात नाहीत. तसेच आधुनिक वैज्ञानिकांना पावनांचेही ज्ञान नाही. असे असले तरी आत्म्याचे कापून तुकडे करता येत नाहीत. तसेच विविध प्रकारच्या कितीही आधुनिक शस्त्रांद्वारे त्यांचा संहारही करू शकत नाही. जीवात्मा केवळ अज्ञानामुळे कसा जन्मास आला आणि नंतर तो या शक्तीने कसा प्रभावित झाला याचे स्पष्टीकरण मायावादी दार्शनिक देऊ शकत नाहीत. व्यक्तिगत जीवात्म्यांचे मूळ परमात्मापासून तुकडे करून त्यांना विभक्त करणे अशक्य आहे. खरे तर व्यक्तिगत जीवात्मे परमात्म्यापासून नित्यच वेगळे असलेले अंश आहेत. जीवात्मे सनातन अनुरूप अंश असल्यामुळे ते मायाशक्तीने प्रभावित होणे साहजिकच आहे. ज्याप्रमाणे अग्नीच्या ठिणग्या गुणात्मकदृष्ट्या अग्निप्रमाणेच असल्या तरी अग्नीपासून विभक्त झाल्यावर त्या विझतात, त्याचप्रमाणे जीवात्मेही भगवंताच्या सानिध्यातून विभक्त होतात. वराह पुरातनात जीवात्म्याचे वर्णन भगवंतांपासून वेगळे झालेले अंश असे केले आहे आणि शाश्वतरित्या हे जीवात्मे अंशच राहतात आणि असे भगवद्गीतेत सांगितले जाते. म्हणून भगवंतांनी अर्जुनाला दिलेल्या शिकवणुकीवरून स्पष्ट होते की मायेतून मुक्त झाल्यावरही जीवात्म्यांचे स्वतंत्र व्यक्तिगतच टिकूनच राहते. श्रीकृष्णांकडून ज्ञानप्राप्ती झाल्यावर अर्जुन मुक्त झाला, परंतु तो श्रीकृष्णांशी कधीच एकरूप झाला नाही. तर आज आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर उद्यापासून आपण पुढील श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला निश्चितच विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.